amravati शहरानंतर paratwada शहर हे व्यावसायिक नगरी म्हणून ओळखले जाते. त्यामुळेच paratwada शहरात अंजनगाव, मध्य प्रदेश आणि मेळघाटातील अनेक नागरिक या paratwada शहरात व्यावसायिक आणि विविध कामाच्या अनुषंगाने शहरात दाखल होतात. paratwada शहरातील जयस्तंभ ते दुराणी चौक हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असतो. त्यातच नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी काॅक्रीट रस्त्याचे कामे सुरू आहे. हे कामे सुरू असताना निश्चितच वाहतूक विस्कळीत होणे हे साहजिकच आहे. मात्र याच मार्गाला लागून अन्य दोन मार्ग वाहतुकीसाठी वापरल्या जाऊ शकतात, जेणेकरून होणारी वाहतुकीची वर्दळ ही कमी होऊन नागरिकांचा त्रासही कमी होऊ शकतो. जयस्तंभ ते दुराणीकडे येणारा हा मार्ग एकेरी केल्यास नागरिकांना सुविधा होऊ शकतात. दुराणी ते महावीर चौक आठवडी बाजार मार्गे जाणारा रस्ता किंवा छोटा बाजार मार्गे जाणारा रस्ता केला तर नागरिकांना सुविधा होऊन जयस्तंभ ते दुराणी चौकावर होणारी वर्दळ कमी होऊ शकते. याकडे नगरपालिकेने आवश्यक त्या उपाययोजना वाहतूक शाखेच्या आणि नगरपालिकेच्या संयुक्त समन्वयाने होणे गरजेचे आहे. शहरातील या रस्ता वाहतुकीत अडथळा निर्माण होत असल्यामुळे केव्हाही अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. सोबतच या मार्गावरील दुकानदारांनाही त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित नगरपालिकेने काम करणाऱ्या एजन्सीलाही कामाची गती वाढवण्याचे निर्देश देणे गरजेचे आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.